AVP NEWS, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नगर कल्याण महामार्गावरील माळशेज घाट करंजाळ येथे काल रात्री दीडच्या सुमारास मुंबईला बटाटे घेऊन जाणारी पिकअप वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने पलटी होऊन त्यात जुन्नर तालुक्यातील पारगाव येथील अठ्ठावीस वर्षीय सागर चकवे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. अपघातात पिकअपचा पुढील भाग पूर्णपणे चकाचूर झाला. दरम्यान जुन्नर तालुक्यात क्षमतेपेक्षा जास्त माल भरून वेगवेगळे स्टंट करत वाहतूक करणाऱ्या पिकअप चालकांची संख्या वाढली असून असे अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. AVP NEWS नेटवर्कसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
आणि त्याला पाणी बिणी देऊ नका लगेच.
लगेच नका देऊ पाणी.
पाणी बिणी देऊ नका.
दोन मिनिट उभा राहा.
काय नाही, स्टेबल.
साईडला बसून दे त्याला. खाली काच बघ मोबाईल.
काच काच बघ. इथं बस, इथं बाजूला बस.
बरं, पारगाव. आता काय, कुठं चालले होते तुम्ही? म्हणजे बटाटे घेऊन. कसं झाला अपघात?
मी झोपेल होतो.
माहित नाही?
नाही माहित मला. मागून जाग आली तेव्हा मी डायरेक्ट गुतेल.
तू गुतला होता. आता तो काय बोलतोय का?
नाही.
हालचाल करतोय का?
नाही. त्याच्या तोंडातून, मी जेव्हा उठलो ना, तोंडातून रक्त पडत होत.
बरं, तुझं कुठं लागले पा जरा पायाला वगैरे बघ.
खाली
पायाला, पायाला, त्या पायाला लागले का बाळा?
हे वर कर बरं पॅन्ट.
पायाला नाही लागलं.
दुखत कुठं नाही ना?
नाही.
नाही नाही, ठीक आहे.
तुझ्या कुठे इथं खालीच लागले ना फक्त?
हा.
चालतं वगैरे येते ना?
हा.
नाही, पाणी नका पाजू त्याला लगेच.
हा? पाय गुतेल होते ना.
निघल निघल निघल.
हा, हे तोडा ना, हे तुटन डायरेक्ट, हे तुटन. हा, तुटन ते काढा, पुढून वाढा ते. हा, बस, थांबा थांबा. आता आता आहे ना, हे वडा, थांबा. नाही नाही, तसं नाही दादा.
एक जण सुखरूप निघाला
काय?
पारगावचे.
काय नाव त्याचं?
सागर चकवे म्हणून.
सागर चकवे, जो आता आतमध्ये अडकलाय तो आणि बाहेर काढलाय तो?
तो त्याचा मित्र आहे गावातला तो, पण तो सुखरूप निघालेला बाहेर.
बर.
जाऊ दे दवाखान्यात जाऊ दे. ए वैभव, ए वैभव, पाणी मारा तोंडाव.
काहीच करू नका, जाऊ द्या, असंच जाऊ द्या. ॲम्ब्युलन्स घ्या.
ते कुठून त्या सोबत कुठून गेलं?
हे नको आणू मशीन, नको आणू. तुम्ही या. पार पार बघा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.